यार कसं घर कामाला मला मा एखादी बाई भेटली ना तर ठेवूनच घे. काय करायचं या पैसा अडक्याला सुद्धा आपल्याला? हं? अहो जीवाला सुख नाही, काही नाही, काय उपयोग? हं? अशी बाई भेटली ना मग लय मग आवडीने ठेवेल बा. तिला आई तर खायला भेटत पगार देऊ तिला दहा वीस हजार.
चल पाहते गड्या काम धंदा. तुम्हीच बाबराव का?
हा बाबराव.
हम्म, दोन भांडल बाई लागत आहे का?
हा लागत आहे.
अं, कसा महिना देता तुम्ही?
तुम्ही कुठून आले?
मी अं, इकडून सोनवाड्यावरून.
सोनेवाडीवर.
हम्म.
हां हां. तुम्ही एकटेच आहे का?
हो.
तुम्हाला नवरा नाही का?
नाही आहे ना.
आहे का?
हो आहे ना.
मग मग नवरा तिकडे राहील आणि तुम्ही इकडे असाल ना?
नाही नाही, मी काम करून घरी जात जाईल ना.
मग संध्याकाळचं कोण करेल?
संध्याकाळचं पण करून जात जाईल ना.
मग शिळं खायचं का मग?
नाही, स्वयंपाक करून जात जाईल ना तुम्हाला.
मग संध्याकाळी एवढं रातचं जाशील का तू?
धुणं भांड्याचंच म्हटले होते ना तुम्ही.
नाही नाही, मला सगळं करायचं आहे.
काय काय?
सगळं सगळं मला मी मी एकच काम नाही देत.
बरं, काय काम म्हणजे पेमेंट काय देसाल?
मी सगळं देईल तुला, फक्त तू मला काय काय करशील मला सांग.
मला पेमेंट देसाल किती असं म्हणजे मला त्याच्यावर विषय ना.
आता ये बाई बाई या बाई, माझं काम असं राहिलं बाई, सकाळी लवकर उठायचं.
हां. हां.
मला सकाळी जवळजवळ पाचला चहा लागतो.
नाही, आम्ही एवढं सकाळी तर नाही येऊ शकत.
हां हां.
सकाळी आठ वाजता येतो आणि पाच साडेपाचला सुट्टी घेतो.
मग पाच वाजता मला चहा लागतो, मग माझ्या हाताने केला चालेल का?
हां, मग करून घेत जा ना.
आहे ना, माझ्या हातानेच आहे ना?
हो.
हां बरोबर. आणि मग आठला तू येशील.
हो.
मग आठला आल्यावर तू काय काय करशील?
हो, कपडे धुवून टाकाल, भांडे असल धुणं, परत अं, राहिलं फरशी वगैरे आणि भाजी आणि पोळी.
हां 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 हां.
हो.
तेवढं करू मग आराम करशील ना?
नाही, मग घरी जाईल ना मग.
का आला घरी का आला?
मग परत अं, चार वाजता येईल ना मग स्वयंपाकाचं.
आणि तुला पगार काय द्यायचा आहे? नाही तू सांग, पगार काय द्यायचा तुला?
मग किती पगार देणार आहे तुम्ही मला ते सांगा ना फिक्स.
या बाय, पगार मी बरोबर देईल तुला मापात.
हा, सांगा तसं मग एक शब्द.
तो तब्येत का तुझ्या चेहऱ्या का पाहून.
हा, एक शब्द सांगा तसं मग किती?
बरं तू काय घेशील महिने सांग.
वीस हजार रुपये.
काचा?
स्वयंपाकाचं आणि धुण्या भांड्याचं.
हा हे बघ, तुला सांगतो वीस काय काय नाही, मी एकटाच आहे.
तुमच्या घरात किती माणसं आहे? हा, मग वीस हजार रुपये घे.
तुला फक्त मास करायचं, तुला दुसरं कोणाच करायचं नाही.
बरं, वीस हजार घे.
वीस हजार आहे ना? हा हे बघ, आठला यायचं, पहिला स्वयंपाक बनवायचा.
हो. हा. बरं.
स्वयंपाक बनवायचा झाला, हा जेवणा ताट बरोबर, ते झालं, धुणं चुनं धुवायचं, फरशी पुसायची बरोबर, मग कपडे लते धुवायचे बरोबर.
हो. हं. हं.
ते झाल्यानंतर तो आज जेवण करायचं, आराम करायचा बरोबर.
हं. बरं.
घरामध्ये फॅन बी नाही, मस्त लोळायचं, काही टेन्शन नाही.
बरं. बरं.
एकदा सात वाजले का लगेच बिल घ्यायचं स्वयंपाकाला.
हं. काय आला? हा हा.
म्हणजे कसं मला गरम गरम लागत आहे ना, आणि भाजी अशी चटकदार बनवायच्या झणके बाज.
बरं. बरं. बरं, तिखट बनवायची भाजी.
हा हो.
बरं.
तर मग मावाला एवढी सेवा करायची आणि जाताना आतरून मित्र टाकायचं मावाला. हा बरोबर ना, गादी बिदी ते ब्लॅशेट हो व्यवस्थित.
हं. बरं. हा, मी बेडशीट वगैरे टाकून द्याल. हो.
हा मग हे करशील तू काम सगळं?
हो.
बरं मग हे करून तुला आहे ना वीस काय पंचवीस हजार रुपये महिना देतो का?
बरं, ठीक आहे.
नाही तर मग तू इकडे थांबला, तुला वाटलं पन्नास हजार रुपये महिना देतो बाय.
नाही, मला पण घरी फॅमिली आहे ना माझीवाली.
खाऊन पिऊन राह.
अहो, माझी फॅमिली आहे.
बाई अबे तो मा नाही जमणार खटका बरं का. नाही तो मा खटका कसं आहे याच आहे मला आहे ना बाई इकडं राहिलेली पाहिजे.
नाही का? हम्म, नाही मग तशी बघून घ्या मग तुम्ही.
कारण कसं मला निम्या रात्री सुद्धा जर डोकं तर बांब लावणं बरोबर नाही?
हा. नाही तुम्ही बघून घ्या बाई दुसरे नाही का?
कारण कसं आहे हं?
बाई बघून घ्या तुम्ही दुसरे.
हा कारण मला असं बाया चालती नाही.
ना मग आम्हाला पण असे माणसं.
कारण की मला माझ्या अंडरमधल्या बाया का ऐकणाऱ्या बाया लागत आपल्याला.
हम्म, बरं आम्हाला पण असे माणसं चालते नाही, नाही का?
कारण की कारण असे सटकेल लोक बायाला आहे ना त्याला त्या घरचंही पाहायचं आणि बाहेरचंही पाहायचं, मग आपण ते नाही का मग मलाही पैसा द्यायचा, मलाही पैसा द्यायचा ना हो.
हम्म. हम्म. बरं बरं तुम्ही. हम्म.
हा पैशाचं काय झाडबीड आहे का सांगा तुम्ही?
बरोबर. आम्ही आमच्या कष्टाचेच मागतोय, आम्ही काही फुकटचे नाही मागत.
नाही मग आम्ही काय फुकट देऊ राहील तुम्हाला?
आम्ही फुकट थोडी करतो का मग?
मी म्हटलं फुकट तुम्हाला, मग सांगा बरं.
मग तेच सांगते ना, पैसे द्यायचे मग आम्ही तुम्ही तुम्ही का चिचोरा मोजून थोडी देता?
हा
आम्ही पण कष्ट करतो तेव्हा तुम्ही चिचोरा मोजून देता का?
हा, मग कष्टाचे देऊ राहिले तुला बाई, मग तुला काय म्हटलं मग?
मग तेच सांगते ना मग.
हा तुला काय राग येतो लगेच?
हा मग बरोबर आहे ना.
असं नाही चालत. शेवटी तुम्हाला काम पाहिजे, आम्हालाही पैसे द्यायचे आहे, आमचंही काम झालं पाहिजे.
मग बाम लावायपर्यंत का मग?
आणि मग ते मग
ते काय काम राहिलं काम त्याला काम म्हणता काय?
बरं जर घरात बाई माणूस नाही मग एखादा मा जे कामावाली बाई बा काय बाई शांताबाई इकडे एवढा बांब लावून दे ग.
हम्म. मग तुम्हाला हात आहे ना, लावून घेऊ शकता, झोपून घेऊ शकता.
बरं लावले काय झालं?
हा मग तेवढं माणूस की तर करू शकतो.
हा मग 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 काय चुकीचं बोललं तुला?
हा मग तुम्ही जर म्हणसाल अर्ध्या रात्री येन बाम लावून द्या, आम्ही कोण लावणार आहे?
कसं काय
मग
मग तुला काय घरी येणार का बोलायला मी?
मग घरी येत जा बोलवायला.
हा मग मा डोकं फिरलंय.
नाही घरी येत जा ना.
हा घरी कसं काय येईल तुला? फक्त येणं येईल तो तोपर्यंत येईल करू सगळं मी. हा काय म्हणजे तुला परवडत नाही का?
बरोबर तुम्ही बाई बघून घ्या एखादी दुसरी. हा नाही बाई बघून घ्या तुम्ही दुसरी. नाही परवडत असं म्हणजे बाम लावणं, पाय लावणं, हात चपणं, डोक्यात तेल लावून देणं, हे आम्ही फालतू चाळे नाही करते.
हा
आम्ही घराचं काम करतो ना तर घरातच करतो.
फक्त भांडे कुंडे धुणे, कपडे धुणे, साबण लावणे बस.
हा मग हो मग हो.
हा एवढंच काम. मग देईल तीन हजार रुपये महिना पाय तुला.
कोणाला वीस हजार रुपये महिना चालू आहे.
काय आता भांडे धुणे का?
हो एका माणसाचं आवरायचं.
अरे बाई कुठून आली तू? हा
कुठून आले म्हणजे?
बाई बरं नाही तू इकडे भेटली, वर नको भेटू.
हा तुम्ही पण नका भेटू नाही तर तुम्हाला माहित नाही, तुम्ही पहिल्यांदा बाई लावताय वाटतं.
हा हा कोण नाही नाही, लय लावले बे बाया, लय लावले बाया.
हा आ- नाही नाही पहिला पहिल्यांदाच बाई पाहताय तुम्ही वाटतं.
आता तुला काय सांगा. हा लय लावले बाया बे आता परत
मग ते ज्या लावल्या असतील ना त्या बी निघून गेल्या मग तुमच्या वळणा पाहिजे.
निघून नाही त्या त्याला माहिती हा सापडणारच नाही इथं. हा, याच्या हाताखाली टिकणारच नाही त्याला माहिती, त्याला माहिती.
हा माहिती आहे मला. हा माहिती आहे. हा मग तेच.
त्याने दोन चार महिन्यातच चव घेतली बावाली, टपक्या बाजूला सटकल्या.
हा तेच. हा तेच.
हा बरं तू राहते का काय पाय शांता?
आहे फालतू माणसाचं इथं कोण राहणार नाही. नाही हे काही जमणार नाही.
हा दहा पाच हजार वाढू घे.
अहो नाही जमणार.
बरे आ- इकडे बरे इकडे बरे इकडे दे, इकडे दे.
दुसरे एखादी बघून घ्या दुसरे बाई. काय म्हणता?
बरे बाई बांबी बिंबी काही लावू नको.
हम्म.
एक कर तू सकाळचं संध्याकाळचं करून दे मला फक्त.
हा स्वयंपाक नाही करून देते.
सकाळ संध्याकाळचं करून दे. हा आणि मग रात्रभर काही थांबवू नको तू.
चालेल. वीस हजार रुपये महिना घेईल.
ए पंचवीस घे आणि चाल मग घे करू चल.
बरं दहा हजार रुपये महिना, हे दहा हजार रुपये ॲडव्हान्स देऊन टाका.
लगेच बिलेट चल, लगेच घे करू चल.
दहा हजार रुपये ॲडव्हान्स देऊन टाका.
लगेच टाकीतो, लगेच टाकीतो. एवढं अगे आता काय सांगावं, एवढा महाराष्ट्राचा विश्वास आहे भाव आणि तो आला विश्वास नाही.
हम्म.
हा आणि तू काय आली बरं काम मागायला माग? कामाला कुठे तोटे गेले कुठे कामावाल्या बाहेर रोज येते माग, पण मला पास नाही होती ठेवायला.
हम्म.
हा हा पाय किती टाकू सांग.
दहा हजार करा.
हा दहा का?
डिपॉझिट.
हा, आले का बाय?
हा आले.
आले का? हा, आणि चल बिलेट चल.
हं, ठीक आहे चला.
लय नाही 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 नाही.
कशाला? नाही, उद्यापासून काम करेल.
मग मी काय खायचं आता?
खायचं काय म्हणजे?
ते पैसे मारू घेतले तो आणि नाही आले तो काय करायचं म्या?
मग आजचे दिवस करून घ्या. हो,
तू जर नाही आले तर मी काय करायचं सांग?
नंबर घेऊन ठेवा.
काय आला नंबर किती?
आम्ही असे गद्दार नाही करते.
नाही नाही, घरी गेले तो कार्ड बदल, मग मी काय करायचं? तूच सांग, कसा विश्वास ठेवायचा तो?
काल कार्ड बदलेल कस काय? हा, उद्यापासून कामावर येईल मी.
अरे यार, दहा हजार घेतले तो.
हा, मग डिपॉझिट दिली ती तुम्ही.
अरे हा, मग मग करू तर दे आता.
मग काय करू द्या?
स्वयंपाक.
उद्यापासून कामाला येईल मी, आतापासून नाही.
नाही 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 नाही, मग ते काय मारले ते? रिटर्न मार, रिटर्न मार मारायचं चल.
काल मारले म्हणजे? नाही नाही, उद्या रिटर्न बिटर्न नाही येत पैसे उद्यापासून.
नाही नाही, रिटर्न मार. नाही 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 नाही, या आतापर्यंत या बाहेर मला लई लुबाडले, लई लुबाडले.
मग रिटर्न कशाला? कोण म्हण?
पारे बा घाम पाडू काढू काढू ते करेल बा कष्ट.
हम्म, बरोबर.
हा हा, सोपं नाही तुझे.
लय कष्ट केले तुम्ही, लय कष्ट केले तुम्ही.
ते दहा हजार दे इकडं.
मोबाईल येतो, दहा हजार नाही येते.
हा, रिटर्न मार, रिटर्न मार फोन पे लगेच.
माझं चालत नाही, माझ्या नवऱ्याच्या अकाउंटला गेले ते.
आयला काय बाई, तू चालू चालू मला पा बितवायला लागली काय?
हा, मग उद्या येईल कामावर.
उद्या
हो.
यायला बाई गेली मला बोलता बोलता चुरा लावून गाडची. आणि बाबे, अरे तू लय बोळा राहिला रे, तुला प्रत्येक बाई ते चोळा चोळून निघून जाते रे. हं? एवढा कसा बावळाट निघाला रे. हं, कोणाला काही देतो, कोणाला काही देतो. हां, ती बाई कामावाली आली, तिने दहा हजार रुपये लगे फोन पे मारून घेतले. म्हणते उद्या येते, तरी तिला म्हणलं दे आज करून चालतं ते काय. हां, नाही म्हणले हो उद्या येते म्हण. हां, जाऊ चला आता पाहतो तिचा नंबर तर आहेच आहे. उद्या नाही आला तिचा डायरेक्ट घरी जातो. हा, कशी कशी येत नाही पाहतो आता, घेतो हातानच करून. मग आता काय घरात जाऊ, भूक लागली आता. स्वयंपाक काय, भाजी काय बनवा काय माहिती.